बातमी आहे अहिल्यानगरमधून. महिला आणि पुरुषांनी यापुढे आई बहिणीवरून शिव्या दिल्या तर त्यांना पाचशे रुपये दंड आकारण्यात येणार आहे. सौंदाळे गावच्या ग्रामसभेत हा ठराव पारित करण्यात आलाय. महिलांच्या शारीरिक अवयवांसंदर्भात शिवीगाळ करून अर्वाच्य शब्द वापरून स्त्रीदेहाचा अपमान केला जातो आणि त्यामुळे ग्रामपंचायतीने शिव्यांवर बंदी घालून महिला भगिनींचा सन्मान करण्यात येणार असल्याचं म्हटलेलं आहे. बातमी पाहतोय अहिल्यानगरच्या सौंदाळे गावातून.
नवीनच आताच आम्ही असा ठराव घेतलेला आहे की माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी शिवी द्यायची नाही. आईवरून आणि आपण बहिणीवरून ज्या शिव्या देत देतो त्यामुळं माता भगिनीच्या देहाचा अपमान होतो, तो होऊ नये यासाठी आम्ही नवीनच आता ठराव घेतलेला आहे. त्यासाठी पाचशे रुपये दंड आकारलेला आहे. जो कोणी शिवी देईल त्या शिवी देणाऱ्याला आम्ही पाचशे रुपये दंड करणार आणि त्याचा ग्रामपंचायत दप्तरी नोंद घेऊन त्याची आम्ही वसुली करणार आहोत. त्यामुळे माता भगिनीचा सन्मान होईल.
तसं बघितलं तर महिलांच्या सन्मानासाठी अनेक योजना राबवल्या जातात, मात्र आजकालही ग्रामीण भागात सर्रास महिलांच्या नावाने शिवी दिली जाते आणि ही शिवी देण्याची पद्धत जी आहे ती इतकी रूढ झालेली आहे का कोणाला काही वाटत नाही. मात्र आता ahilyanagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सौंदाळे या ग्रामपंचायतीने शिवी जर दिली, महिलांचा सन्मान केला गेला नाही तर तब्बल पाचशे रुपये दंडाचा ठोठावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याबरोबर ह्या गावातील महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया ह्या निर्णयाकडे त्या कसं बघतात. अं, ते काय सांगाल की हा जो ग्रामपंचायतीने निर्णय घेतला आहे त्याचं पहिले तुम्ही स्वागत कराल, काय भावना आहे?
हा जो निर्णय घेतलेला आहे ग्रामपंचायतनी, ही एक नवीन उपक्रम राबवलेला आहे, तो महिलांसाठी खूप एक आधार अ, भेटलेला आहे व सन्मान भेटलेला आहे.
बाहेर बाहेर महिलांचा सन्मान होईल बघितले जातील, पण जर उद्या तुमच्या नवरा बायकोचे भांडणं आले आणि नवऱ्याने तुम्हाला जर काही वाकडं बोललं तर मग काय कराल?
अ, मी अ, आधी अ, त्यां- आमच्या दोघांमध्ये जर भांडण झाले, त्यांनी जर मला शिवीगाळ केली तर मी आधी कंप्लीट इथं ग्रामपंचायत समुदायामध्ये अ, हे करणार आहे आणि त्यांना त्या पाचशे रुपये दंड त्यांना हा भरवण्यास सांगणार आहे, का जेणेकरून पहिल्यांदाच जर अ, त्यांना सूचित केलं, त्यांचं जर अ, त्यांची जर समजा जी चूक आहे ती अ, ग्रामपंचायत सोबत अ, समोर जर मांडली तर ते ती चूक पुन्हा होऊ नये म्हणून मी ही पहिली चूक आधी त्यांची अ, ग्रामपंचायतला सांगून त्यांचा पाचशे रुपये दंड भर भरण्यास त्यांना अ, हे करणार आहे.
तुम्ही तुम्ही काय सांगाल की हा जो निर्णय आहे खरंच याच्याने महिलांचा सन्मान सन्मान होईल का? खरंच ही शिवीगाळ थांबल का? काय वाटतं तुम्हाला?
हो, थांबल ना.
कसं कसं काय केवळ दंडाची रक्कम केली म्हणून अं, थांबल की कसं?
हो. रक्कम केल्यामुळेच, पाचशे रुपये रक्कम केल्यामुळेच थांबू शकते.
ही जी योजना सुरू केलेली आहे ह्या योजनेचं नक्कीच स्वागत केलं जात आहे आणि इतर गावांनीही ही योजना जर खऱ्या अर्थाने राबवली तर महिलांचा खऱ्या अर्थाने सन्मान होण्यास मदत होणार आहे. प्रशांत शर्मा, pudhari news, Ahilyanagar, सौंदाळे, नेवासा.